नमस्कार, मी doctor Nilesh Patil, founder N.T.पाटील education. Basically information देण्यामागचा उद्देश, आज आपण नांदेड सिटीमध्ये आहे. नांदेड सिटीमध्ये कशासाठी आहे हा परिचय करणं महत्त्वाचं आहे. त्यामागे मी डॉक्टर निलेश पाटील मागील 10 वर्षापासून एज्युकेशन कन्सल्ट या फील्डमध्ये वर्कआउट करतोय. यामध्ये काय करतात, बेसिकली भरपूर कन्सल्टन्सी असतात, ज्याच्यामध्ये आपण मुलांना गायडन्स करणे, मुलांना योग्य तो मार्ग दाखवणे आणि इंडियातल्या MBBS seats मुलांना कशा भेटतील याच्याकडे मार्गदर्शन करणे किंवा BMS करणे किंवा BHMS करणे. बट माझं एक स्पेशल आयडेंटिटी याच्यामध्ये आहे की मी स्पेशली अब्रॉडला मुलांना फोकस करतो, की जेणेकरून मुलांना कमीत कमी पैशामध्ये चांगल्यात चांगलं शिक्षण कसं मिळता येईल. आणि आम्ही ट्राय करतो की specially government university, semi government युनिव्हर्सिटीमध्ये मुलांना ॲडमिशन देण्याची प्रोसेस ही आम्ही मागील 10 वर्षापासून करतोय. तर आज नांदेड सिटीमध्ये याच्यासाठी स्पेशल आहे की आज N.T.पाटील एज्युकेशन सोबत कॉलेजचे डीन स्वतः प्रेझेंट आहेत, कॉलेजचे डीन स्वतः इथे आलेले आहेत. भरपूर पालकांना प्रश्न असतो की बाहेर चाललो, कसं आहे कॉलेज, काय एक्झॅक्ट रियालिटी आहे, इथे कन्सल्टंट सांगतात बट तिथे रियालिटीमध्ये आहे की नाही. सो त्या गोष्टीला वारंवार एक्सप्लेन करण्यापेक्षा स्वतः कॉलेजचे डीन आज आपल्यासमोर प्रेझेंट आहेत, की जेणेकरून मुलांना, पालकांना ज्या काही शंका मनामध्ये असतात का इंडियामधला सिलेबस आणि बाहेरचा सिलेबस सेम आहे का, MBBS कुठल्या लँग्वेजमध्ये शिकवल्या जाते, कन्सल्टंट म्हटल्यानंतर भरपूर शंका मनात असतात, काही काही सांगितल्या जाते काही प्रमाणात, असं होता कामा नये हा एक आमचा उद्देश आहे. त्यामुळेच मी आज नांदेड सिटीमध्ये स्पेशली कॉलेजच्या डीनला प्रेझेंट केलेला आहे. याहीपेक्षा महत्त्वाचा मॅसेज हाच आहे आजच्या सेमिनारमधून की जे मुलं मागील 2 किंवा 3 अटेम्प्टमध्ये कंटिन्युअसली 300, 400, 300, 400 मार्क्स घेत आहेत, पण त्यांचं MBBS होण्याचं स्वप्न साकार करू शकत नाहीत, आईवडिलांची इच्छा पूर्ण करू शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांकरिता फक्त फ्री सेमिनार आयोजित केलं होतं, ज्यामध्ये आज नांदेडमध्ये मी सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो की त्यांनी भरपूर असा प्रतिसाद दिला आणि हा सेमिनार सक्सेसफुल झाला, ज्याच्यामध्ये आज जवळजवळ एक 150+ स्टुडंट आणि पॅरेंट्स यांनी पार्टिसिपेट केलं आणि 10 to 20 student हे यामधून आम्हाला पॉझिटिव्ह अब्रॉडसाठी जाण्यासाठी इच्छुक दिसले. त्यामागे असा एक प्रश्न येतो की चालले जाणार, त्यापेक्षा आम्ही रिप्रेझेंट करतो की या तुमच्या नांदेड सिटीमधून आम्ही ज्या कॉलेजमधून रिप्रेझेंट करतो इथून किती मुलं पास आउट आहेत, किती मुलं दरवर्षी शिकायला चालले, स्पेशली त्यांच्या पालकांना भेटा, त्या विद्यार्थ्यांना विचारा, ते विद्यार्थी तिथून शिकून आले, त्यांची 6 वर्षाची जर्नी कशी आहे, यांचा अनुभव डायरेक्टली मुलांना, पालकांना आज या सेमिनार थ्रू भेटला, हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा एक मेसेज आहे.
आज याच्यामध्ये जास्त वेळ न घेता शॉर्टमध्ये आपण या गोष्टीचं क्लॅरिटी देऊ की मी स्वतः डॉक्टर निलेश पाटील, मी मागील 10 वर्षापासून जलालाबाद स्टेट आणि जलालाबाद इंटरनॅशनल मेडिकल युनिव्हर्सिटीला वर्कआउट करतो आणि ही युनिव्हर्सिटी मागील 10 वर्षापासून मी स्वतः महाराष्ट्रातून 500 550 मुलांना आजपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिली आणि 200+ विद्यार्थी कॉलेजची डिग्री कंप्लीट करून भारतामध्ये रजिस्टर्ड डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत आहेत. आणि त्याच कॉलेजला आपण या सेमिनार थ्रू नांदेड सिटीमध्ये प्रमोट केलं आणि मुलांना मार्गदर्शन केलं आणि कॉलेजच्या डीन थ्रूही मुलांच्या बऱ्याचशा शंका सिलेबसबद्दल, तिथल्या एन्व्हायरमेंटबद्दल, तिथल्या एज्युकेशन सर्क्युलमबद्दल सगळ्या गोष्टीचं मुलांना गायडन्स झालेलं आहे. आणि नक्कीच या सेमिनारचा नांदेड सिटीमधल्या मुलांना 100% बेनिफिट होईल अशी मी अपेक्षा ठेवतो. या कॉलेजमध्ये 10 वर्षापासून वर्कआउट करणे कशामुळे पॉसिबल झालं, त्याच्या मागे खूप काही रिझन्स आहेत. कॉलेज इंडियन मुलांसाठी खूप जास्त सपोर्टिव्ह आहे, स्पेशली महाराष्ट्रीयन मुलांसाठी, कारण महाराष्ट्रातील मुलं कॉलेजमध्ये जर टोटल 1000 मुलं असतील तर त्यापैकी 600+ मुले महाराष्ट्रातील आहे. आणि या कॉलेजचं एक वैशिष्ट्य आहे की कॉलेज होतकरू मुलांसाठी दरवर्षी स्कॉलरशिप एक्झाम कंडक्ट करते आणि त्यानुसार मुलांना 50% सवलतीमध्ये मुलगा आपलं शिक्षण पूर्ण करू शकतो. 50% म्हटल्यापेक्षा मुलगा तिथे कमीत कमी खर्चामध्ये आपलं शिक्षण पूर्ण करू शकतो. कमीत कमी खर्च सांगण्याचा जर उद्देश केला तर कमीत कमी म्हणजे सेमिस्टर वाईज मुलाला 1.5 लाख फीस मध्ये मुलगा आपलं तिथलं MBBS शिक्षण पूर्ण करू शकतो आणि जे की मुलं करत आहेत. हा सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही या गोष्टीची पूर्तता करू शकता. जे मुलं पास होऊन आले किंवा जे सध्या शिकत आहेत, असे आपण इथे जवळजवळ 10 ते 20 पालक लोक आज बोलवले होते की ज्यांनी तुमच्याच नांदेड सिटीमधल्या लोकांना मार्गदर्शन केलं. आणि मी जरी बाहेरचा असलो तर प्रॉपरच्या सिटीमधला पॅरेंट्स किंवा एखादा विद्यार्थी त्यांना भेटला तर एक आपुलकीचं नातं तयार होते आणि त्यांना लगेच त्या गोष्टीची पूर्तता होते. N.T.पाटील एज्युकेशन मार्फत जे मुलं होतकरू गरीब घरचे आहेत, ज्यांना पैशामुळे शिक्षण घेता येत नाही, त्यांना N.T.पाटील एज्युकेशन मार्फत सुद्धा आपण स्कॉलरशिपची पूर्तता करतो. पूर्तता करतो म्हणजे एक्झॅक्टली अमाऊंट आपल्याला सांगता येणार नाही. मुलाची कॅटेगरी, मुलाचा स्कोर, मुलाचा सध्याचं राहणीमान, म्हणजे मुलगा कोणत्या व्हॅल्यूमध्ये आपण शिकतोय, खाली म्हणजे बेनिफिट द्यायचा, म्हणजे मुलगा कुठल्याही फेजमधून चालला आणि त्याला बेनिफिट द्यायचा, किंवा गरीब घरचा आहे आणि मुलाला एखाद्या वाईट गोष्टीची सवय असेल त्याला कॉलेजही सपोर्ट करत नाही, मी स्वतः N.T.पाटील एज्युकेशन मार्फतही कमेंट करत नाही. पण खरोखर ज्या मुलांना गरज आहे, शिक्षणात हुशार आहेत, फक्त पैशाने कुठेतरी मागे पडत आहेत, अशा मुलांनी नक्कीच N.T.पाटील एज्युकेशन सोबत कॉन्टॅक्ट करावा. त्यांचं नक्कीच MBBS होण्याचं स्वप्न आपण 100% खात्रीनुसार पूर्ण करू, हा मी तुमच्या मार्फत त्यांना एक मेसेज देऊ इच्छितो.
Hello, namaste. Myself, Dr. Astanov Shakat. I am Dean of Jalal-Abad International University, Kyrgyzstan. Today we are in Maharashtra, visited for special seminar together with N.T.Patel, educational consultant, for giving some information about MBBS programs in Kyrgyzstan, mostly in Jalalabad State University and Jalalabad International University, and answering for parents of students who want to become doctor, and we organize special event and answer for all questions who want to join medical education MBBS in abroad. So thank you for organizing this event for our official partner for Jalalabad International University to N.T.Patel Education Consultancy. Thank you very much. See you soon in Jalalabad.